आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
महामार्गावर बर्निंग ट्रक, सुदैवाने जीवितहानी टळली. मुंबई आग्रा महामार्गावर देवभाने फाट्यानजीक काल संध्याकाळी साडेसात वाजेच्या सुमारास शिरपूरकडून धुळ्याकडे जाणाऱ्या कंटेनरचा चालक कॅबिनमध्ये वायरची शॉर्ट सर्किट झाल्याने सदर कंटेनरची कॅबिन जळून खाक झाली. सोमवारी संध्याकाळी साडेसात वाजेच्या सुमारास इंदोर येथून गव्हाचे पीठ भरून धुळ्याच्या दिशेने निघालेला कंटेनरचा चालक कॅबिनमध्ये अचानक धूर निघू लागल्याने चालकाने सदर कंटेनर रस्त्याच्या बाजूला नेऊन थांबवला. कंटेनर थांबल्याबरोबर केबिनला भीषण आग लागली. सदर घटनेची माहिती मिळताच सोनगीर टोल नाक्यावरील महामार्ग गस्ती पथक व सोनगीर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन महामार्गावरील वाहतूक एकेरी बाजूकडून वळवली. दरम्यान धुळे महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली. या घटनेबाबत रात्री उशिरा सोनगीर पोलिसात नोंद घेण्याचं काम सुरू होतं. दरम्यान अशी घटना सव्वीस जून रोजी सकाळी याच ठिकाणी एका खासगी आराम बसलाही आग लागली होती. या घटनेच्या आठवणी यावेळी ताज्या झाल्यात. सुदैवाने या घटनेतील कुणालाही दुखापत झाली नव्हती. बुऱ्हाणपूर येथे दक्षिणी मराठा समाज विकास समितीचा दिमाखदार सत्कार समारंभ. श्री दक्षिणी मराठा समाज विकास समिती बुऱ्हाणपूर यांच्या वतीने आयोजित सत्कार समारंभ, विद्यार्थी गुणगौरव सोहळा व स्नेह मिलन समारोह मंगलमय व प्रसन्न वातावरणात दिमाखदार व अतिसुंदर पद्धतीने संपन्न झाला. या सोहळ्याला मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेख व सूत्रबद्ध झाले. महिलांची व विद्यार्थ्यांची उपस्थिती लक्षणीय होती. या सोहळ्याला समाजाचे एकमेव खासदार माननीय दादासाहेब ज्ञानेश्वर नथुजी गुंजाळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये आमदार अर्जुनराव गायके, आमदार भिकनराव शेळके, आमदार आनंदराव चौथे, मनोजभाऊ पवार व अनेक मान्यवर समाज बांधवांचा समावेश होता. समाज विकास समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व कार्यकारिणींचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. मंडळाच्या हातून असे समाज विकासाचे पवित्र कार्य घडत राहो अशा शुभेच्छा मान्यवरांनी दिल्यात.
की आज समाजाला खूप अभिमान आहे, परिवाराला अभिमान आहे, पण समाजाला पण सुद्धा खूप अभिमान आहे. आणि समाजाला फक्त मराठीचेच नाही, आणि महाराष्ट्रामध्ये जे आमचे खासदार मिळतात भेटतात ते खासदारांना खूप अभिमान वाटतो की आमच्यामधला एक माणूस मध्य प्रदेशामध्ये जाऊन सगळ्या खासदार बनून सगळ्या आज दिल्लीमध्ये आला तर त्यांनाही खूप आनंद होतो, अभिमान होतो. आमचा एक माणूस जाऊन तिथे पण झेंडा बुलंद केलाय, भगवा झेंडा बुलंद केलाय. तसा इथे झेंडा बुलंद करण्यासाठी तुम्ही सर्व लोकांचा माझ्यासाठी आशीर्वाद आहे. तसाच गुजरातमध्ये आमचे सी आर पाटील सुद्धा महाराष्ट्रातून जाऊन त्यांनी पण गुजरातमध्ये झेंडा बुलंद केला आहे. आणि ते
मौजे सांगवी येथे क्रॉपसॅप अंतर्गत कापूस पिकावरील शेतकरी शेतीशाळा संपन्न. मौजे सांगवी तालुका शिरपूर येथे कृषी विभागामार्फत क्रॉपसॅप प्रकल्प अंतर्गत कापूस पिकावरील शेतकरी शेतीशाळेचा वर्ग उत्साहात पार पडला. या उपक्रमास तालुका कृषी अधिकारी शिरपूर माननीय श्री संजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. या कार्यक्रमात मंडळ कृषी अधिकारी कैलास गोपाळ यांनी शेतकऱ्यांना प्रत्यक्ष शेतावर जाऊन कापूस पीक परिसंस्थेचा अभ्यास करून रसशोषक किडी व मित्रकिडींची ओळख याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी उपकृषी अधिकारी योगेश सोनवणे यांनी शेतकऱ्यांना एकात्मिक पीक व्यवस्थापन, माती परीक्षणाचे महत्त्व तसेच जैविक कीड नियंत्रणाच्या उपाययोजना याबाबत सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमादरम्यान शेतकऱ्यांच्या गटांनी क्षेत्रभेटीनंतर प्रत्यक्ष चार्ट तयार करून सादरीकरण केले, तसेच सांघिक खेळांचे आयोजन करण्यात आले. या शेतीशाळेस प्रगतिशील शेतकरी यशवंत कोकणी, गजेंद्र पावरा, जगदीश गायकवाड, नामदेव गायकवाड आदी शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन उपकृषी अधिकारी तुषार बैसाणे, प्रवीण सोनवणे यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री जयसिंग पावरा, सहाय्यक कृषी अधिकारी यांनी केले व आभार प्रदर्शन सचिन भोये यांनी मानले.
मालपूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्करोग मोबाईल व्हॅनद्वारे सत्त्याण्णव रुग्णाची केली तपासणी. शिंदखेडा तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात मालपूर येथे मा जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार व त्यांच्या मार्गदर्शनाने कर्करोग मोबाईल व्हॅनद्वारे मालपूर, सुराय, कर्ले आणि परसोळे या गावातील सत्त्याण्णव रुग्णांची मुख, स्तन व गर्भाशयाच्या कर्करोगाची आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यात स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर स्वाती राजपूत तसेच दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर सागर तांबे यांनी तपासणी करून संशयित मुखरोग चार, गर्भाशय कर्करोग तीन यांचे निदान करण्यात आले. तसेच एका रुग्णास पुढील तपासणीसाठी जी एम सी धुळे येथे संदर्भित करण्यात आले. शिबिर यशस्वीतेसाठी मालपूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रभारी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बिपिन सोनवणे व सर्व वैद्यकीय कर्मचारी आणि आशा वर्कर, आशा सुपरवायझर यांनी सहकार्य केले. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र मालपूर येथे मागील दोन महिन्यात टीबी मुक्त अभियानात दोनशे एकतीस लाभार्थीचे मोबाईल व्हॅनद्वारे एक्स रे करण्यात आले व सव्वीस संशयित लाभार्थ्यांना उपजिल्हा रुग्णालयात संदर्भित करण्यात आले. आणि मालपूर येथे दरमहा शिबिर व आरोग्य तपासण्याद्वारे cancer screening, X ray, E C G काढणे, सोनोग्राफीमुळे रुग्ण व नातेवाईक यांनी समाधान व्यक्त केले. पंतप्रधान योजनेतून राहिलेल्या लाभार्थ्यांनी आयुष्यमान विमा कार्ड व आभा कार्ड आशावर्कर मार्फत लवकरात लवकर काढून घेण्याचे आवाहन वैद्यकीय अधिकारी यांनी आवाहन केले आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.